धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या धनंजय मुंडेचा राजीनामा त्यांनी दिलाच पाहिजे व्हायचा आहे मला आहे <coughs> म्हणून बळी घ्यावा राजीनामा घ्यावा हवा आणि मला मंत्री करावा असं माझ्या मनात स्वप्नातही येणं शक्य नाही मला याच्यावर सांगायचं आहे की फडणवीसांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी पूर्ण चौकशी करणार आणि चौकशी केल्यानंतर त्याच्यामुळे जर कोणी काही दोषी जर सापडले आणि जे जे कोणी दोषी सापडते त्या सगळ्यांवर कारवाई करू परंतु त्या अगोदर आपण मुंड्यांचा राजीनामा का मागतो आहोत चौकशीत काही बाहेर आले का तस बर तुमच्याकडे जर काही माहिती असेल अशी तुम्ही त्या पोलिसांकडे द्या हे बघा मी एका ठिकाणी सांगितलेलं आहे कि मला मंत्री व्हायचं आहे म्हणून कुणाचा तरी बळी घ्यावा किंवा कुणाचा तरी राजीनामा घ्यावा आणि मला मंत्री करावं असं माझ्या मनात स्वप्नातही येणं शक्य नाही हा पहिला भाग दुसरा भाग आपण जे सारखं ऐकतो आहे मीडियातून विशेषतः की धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या धनंजय मुंडेचा राजीनामा त्यांनी दिलाच पाहिजे मला याच्यावर सांगायचं आहे की फडणवीसांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी पूर्ण चौकशी करणार आणि चौकशी केल्यानंतर त्याच्यामध्ये जर कोणी काही दोषी जर सापडले आणि जे का का ए, का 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 ए, जे कोणी दोषी सापडतील लहान मोठे ते आका काय काका काय कोण जे काय असतील ते त्या सगळ्यांवर कारवाई करू परंतु त्या अगोदर आपण मुंडेंचा राजीनामा का मागतो हो। आहोत चौकशीत काही बाहेर आलंय का, का तसं बर तुमच्याकडे जर काही माहिती असेल तशी तर तुम्ही द्या पोलिसांकडे द्या ते चौकशी करतील परंतु असं जर जोपर्यंत कन्फर्म होत नाही की त्यांचा हात त्याच्यामध्ये कुठेही आहे तो पण का राजीनामा त्यांनी द्यावा किंवा मागावा तरी आपण मला हे काही बरोबर योग्य वाटत नाही एवढी काय साफसाफ म्हणून भुई थोपटणं हे काही बरोबर नाही कारण या अशा एका प्रकरणातून मी सुद्धा स्वतः केलेलो आहे दोन हजार तीन मध्ये ते तेलगी प्रकरणामध्ये तेलगीला मोका लावला मी पकडलं ला मी सगळं काही केलं मी आणि माझ्यावर आरोप व्हायला लागला बरोबर माझा राजीनामा घेण्यात आला त्यावेळेला मी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री सुद्धा होतो आणि मग तिथली परिस्थिती आणखी फार विचित्र विचित्र चळ त्याला मिळत होते तिथे राज्य त्यावेळेला आमचं राज्य सरकारमध्ये आमचा राष्ट्रवादी आणि काँग्रेस सरकार होत परंतु एकूण परिस्थिती पाहता शेवटी मीच गेलो तिथे सुप्रीम कोर्टामध्ये प्रयत्न केले आणि सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून ती केस जी आहे इथून सीबीआयला नेली आणि सीबीआय त्यावेळेला बाजपेयी साहेबांचं सा बीजेपी सरकार होत आणि सीबीआयने पूर्ण आमची चौकशी केली पूर्ण सगळ्या फायली तपासल्या प्रश्न विचारले आणि त्याच्यानंतर आम्ही सांगितलं की तुमचं त्याच्यामध्ये काहीही दोष नाही तुम्ही केलेली कारवाई अगदी योग्य आहे आणि माझं नाव सुद्धा चार्जशीट मध्ये कुठे आलं नाही परंतु उपमुख्यमंत्री पद गेलं होम मिनिस्टर पद गेलं एक डाग लागला कारण नसताना मनस्ताप झाला घरच्यांना आम्हाला सगळ्यांना आणि अर्थात परत मग जे पवार साहेबांनी आम्हाला दोन हजार चार मध्ये निवडून आलो आम्ही त्या येवल्यातून आणि मला मंत्री केलं परंतु म्हणून मला त्या ते भोगलेला आहे कारण नसताना हे प्रूव्ह झालेलं नसताना एकदम राजीनामा घेऊन असं आहे की सगळे जे नेते किंवा मंत्री होतात ते लहानपणापासून काहीतरी काम करत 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 वाढत